चिपरी माळवाडीत घंटागाडी बंद, कचऱ्याचे साम्राज्य, आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर. चिपरी येथील माळवाडी भागात ग्रामपंचायतीची घंटागाडी कचरा गोळा करण्यासाठी येत नसल्याने येथील नागरिक उघड्यावर कचरा टाकत असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
चिपरी येथील माळवाडी भागात कचरा गोळा करण्यासाठी घंटागाडीच येत नसल्याने परिसरातील नागरिकांनी घरातील गोळा झालेला कचरा नदाफ यांच्या दुकानासमोरील रस्त्याच्या पलीकडे अनेक दिवसापासून टाकत आहेत. साचलेल्या कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरून या परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या परिसरातील नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनाला वेळोवेळी कळून सुद्धा या भागामध्ये ग्रामपंचायत प्रशासन कचरा गोळा करण्यासाठी घंटागाडी पाठवत नसल्याचं चित्र दिसत आहे.
नमस्कार, मी झाकीर नदाफ, माळभाग चिपरी येथील रहिवासी आहे. चिपरी माळभागामध्ये अस्वच्छतेचा प्रसार व दुर्गंधी व कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची कोणतीही शासनाने किंवा ग्रामपंचायतीची विल्हेवाट लावली नाही. त्यामुळे रहिवासी ग्राम माळभागावरील रहिवासी लोकांना त्याचा खूप आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे व त्रास होत आहे. ग्रामपंचायतीने याकडे कोणतीही व्यवस्था केली नाही किंवा दुर्लक्ष केलेले आहे. त्यामुळं डेंग्यू, मलेरिया ह्यासारखे आता हे रोगराई उत्पन्न होत आहेत. त्यामुळे माणसाला, लोकांना त्रास होत आहेत आणि कोणतेही कचरा इथं टाकल्यानंतर आम्ही लोकांना सांगितलं तर तुमच्या दारात टाकतोय का किंवा असं असा हा आमच्यात आणि लोकांच्यात वाद निर्माण होतोय. त्यासाठी काहीतरी ग्रामपंचायतीने यासाठी दक्षता घ्यायला हवी आणि ग्रामपंचायतीने यासाठी घंटागाडीची किंवा काहीतरी व्यवस्था करण्यासाठी करायला हवी. पण इकडे घंटागाडी येत नसल्यामुळे तो कचऱ्याचा व्यवस्था विल्हेवाट निर्माण होत नाही व उठाव होत नसल्यामुळे हा सगळा प्रादुर्भाव होत आहे. त्यासाठी घंटागाडीची इकडे निर्माण व्यवस्था करावी व कचऱ्याची विल्हेवाट लावी हीच आमची नम्र विनंती आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, चिपरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.